त्याला कोणी गावात कवडीचा मान पण देऊ शकत नाही कोणी आणि कोणी विचारत बी विचारू शकत नाही.
बर.
जत्राच्या वक्ती आला तर आ- आला कुंकड आणि गेला कुंकड, त्याच्या संग एक माणूस कुत्रा बी काय राहिला नाही संग. आणि कुंकड को- कोण आलं आणि कुंकड गेलं का त्या त्याने विचारपूस पण नाही केली आणि कोणी विचारलं बी नाही.
फॅक्टऱ्या उभारायला पाहिजे होते का विद्यमान आमदारांनी, जेणेकरून तुमच्या हाताला रोजगार भेटला, तुमचं कुटुंबच चाललं असतं?
बरोबर आहे, खरं.
उभारल्या का आमदार?
उभारल्या, एक पण नाही उभारली, नुसते आश्वासन दिले फक्त.
बर, गावात येतात का कधी मुटकुळे साहेब?
नाही, फक्त निवडणूक जवळ आली का तेव्हा त्याला कापडशिंगी दिसते, बाकी काय नाही.
कापडसिंग गावामध्ये मुटकुळे साहेबांनी काही विकास केला नाही, फक्त आश्वासन दिलेले आहेत भरपूर.
ते सगळे.
कापडसिंग गावामध्ये एक मुटकुळे साहेबांनी भरपूर आश्वासन दिले आहेत, अजून निवडणुकाच्या टायमावर येतात आणि असे येत नाहीत कधीच.
अ, तुमच्यासाठी युवा वर्गासाठी हाताला काम लागावं म्हणून काही उद्योगधंदे वगैरे उभारायला पाहिजे, सत्ता भोगून त्यांनी.
सर, डावा कालवा जर काढला असता तर आपल्या गावचे लोक कर्नाटक असे बाहेर अ, समजा लातूर बीड अशा रोडचे काम करायला गेले नसते. तसेच अ, शेतीचा जास्त फायदा झाला असता, नवीन नवीन अ, नवीन नवीन पिकच माहिती होत होती, नवीन पिके घेता येत होती आपल्याला.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चाळीस दिवसावर चाळीस ते पन्नास दिवसावर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि मी सध्या आहे हिंगोली विधानसभेमध्ये. हिंगोली विधानसभेचे विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे आहेत आणि मी सध्या आहे हिंगोलीच्या साखरा सर्कलमध्ये. अ, साखरा गावचे काही नागरिक आपल्यासोबत आहेत. अ, एकूणच आपण त्यांना विचारणार आहोत की एकूणच आपण त्यांना विचारणार आहोत की साखरा सर्कलमध्ये नेमका काय विकास झालाय. दादा, गेल्या पाच वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी तुमच्या सर्कलमध्ये काय विकास केलाय?
आमच्या सरकारमध्ये सध्याच्या परिस्थितीचं काहीच नाही.
बर.
अं, नुसतं आश्वासनच आहेत आम्हाला, बाकी काही काम नाहीत आणखी.
बरं, गावात रस्ते झालेत का, नाल्या झाल्यात का?
नाही झाले. आता लोक कोणताच नाले रस्ता झाला नाही.
बर, आता केंद्रामध्ये सत्ता होती त्यावेळेस पण मुटकुळे साहेब आमदार होते, आता पण पाच वर्षात मागील आमदार होते, दहा वर्ष सत्ता उपभोगली. अं, काय विकास काय करायला पाहिजे होता का तुमच्या गावात? वि- शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न आहे पाण्याचा वगैरे.
शेतात शेतकऱ्याचा पाण्याचा प्रश्न एक येलदरी धरणातून आम्हाला जर पाणी दिले असते शेतकरी सुखी झाले असते. आणि एक तर गावातले रस्ते आणि नाल्याचं कोणतंच काम झालेलं नाही.
बरं, तुमच्या इकडं डावा कालवा जो म्हणतो आपण येलदरीतून काढला जावा, पण तो काही काढला गेला नाही. गेल्या दहा वर्षात केंद्रात देखील सत्ता होती, अं, डावा कालवा काढला असता तर तुमच्या सर्कलमधल्या गावांना काय फायदा झाला असता?
आमच्या आमच्या गावाला त्या डावा काढल्या काढल्याचा असता तर शेतकरी भरमसाठ अं, हे झाले असते, सुखी झाली असते त्याच्यापासून.
बरं, मग आता काय ठरवलंय? चाळीस ते पन्नास दिवसावर निवडणूक आहेत, तानाजी मुटकुळेंनाच निवडून देणार आहात का काही नवीन पर्याय शोधणार आहात?
नाही, नवीन प्रयास होणार आम्ही याच्यावर.
बर, आपल्यासोबत युवा वर्ग जास्त आहे, अं, सुशिक्षित बेरोजगार तरुण अं, हिंगोली विधानसभेमध्ये जास्त आहेत अनएम्प्लॉयमेंटमध्ये.
हा.
अं, काय सांगाल, फॅक्टऱ्या उभारायला पाहिजे होते का विद्यमान आमदारांनी, जेणेकरून तुमच्या हाताला रोजगार भेटला, तुमचं कुटुंबच चाललं असतं?
बरोबर आहे, खरं.
पाहिजे सर.
उभारल्या का आमदार?
उभारल्या, एक पण नाही उभारली, नुसते आश्वासन दिले फक्त.
बर, गावात येतात का कधी मुटकुळे साहेब?
नाही, फक्त निवडणूक जवळ आली का तेव्हा त्याला कापडशिंगी दिसते, बाकी काय नाही.
हं.
कापडसिंग गावामध्ये मुटकुळे साहेबांनी काही विकास केला नाही, फक्त आश्वासन दिलेले आहेत भरपूर.
आश्वासनच ते सगळे.
कापडसिंग गावामध्ये एक मुटकुळे साहेबांनी भरपूर आश्वासन दिले तर अजून निवडणुकाच्या टायमावर येतात आणि आ- असे येत नाहीत कधीच.
अं, तुमच्यासाठी युवा वर्गासाठी हाताला काम लागावं म्हणून काही उद्योगधंदे वगैरे उभारायला पाहिजे होते का?
पाहिजेत होते ना. बेरोजगार आपले मुलं काहीतरी मजूर लागले असते.
बर, मग यावेळेस काय ठरवले तुम्ही की तानाजी मुटकुळे यांनाच कंटिन्यू करायचे का नवीन काही पर्याय शोधणार?
नवीन काहीतरी पर्याय हे करायचा.
बरं, गावातची काय अवस्था आहे? बरं, गावात रस्ते, नाल्या, विजेचा प्रश्न असेल, नाल्याचा प्रश्न असेल, काय?
कापडसिंग गावामध्ये आतापर्यंत काहीच विकास झाला नाही. नाल्या आहेत, भरपूर आहेत, लाईट कधी येते, लाईट कधी येत नाही, भरपूर अडचणी आहेत.
मुटकुळे साहेब किती वेळेस आले तुमच्या गावात?
मुटकुळे साहेब फक्त दो- आलेच नाही तर एखाद्या वेळेस येतात तर ते मेळ बी लागत नाहीत, कधी येतात तर.
बर, अं, काय फॅक्टऱ्या उभारायला पाहिजे होते का? बेरोजगार तरुणांचे कुटुंब चालले असते. मुटकुळे साहेबांनी काय हा अं, जो मुद्दा आहे तो मार्गी लावायला पाहिजे होते का?
हो ना सर.
बरं, काय केलं मुटकुळे साहेबांनी गेल्या पाच
हा पाहिजे. मुटकुळे मुटकुळे साहेबांनी आतापर्यंत काहीच नाही केले सध्या.
बर. बर, रस्ते, नाल्या काही?
कधी कधी नाल्याची कामं, रस्त्याची कामं आतापर्यंत अधुरे राहिलेले आहेत.
हम्म. बर.
आपल्या रस्त्यामध्ये पाणी साचतंय, ते घाण घाण पाणी साचतंय, त्याच्या पुढून रोगराई पसरते आणि अं, व्यतिरिक्त लहान मुलं, अं, म्हातारे माणसं बिमार पडतात त्याच्यामुळे.
रोगराई पसर हम्म. बरं. मग यावेळेस काय ठरवलंय आता? चाळीस ते पन्नास दिवसावर निवडणूक आहेत विधानसभेच्या, मुटकुळे साहेबांनाच कंटिन्यू करायचं की काही नवीन पर्याय आहे?
नाही, नवीन पर्याय व्यतिरिक्त माणूस अं, बघाव.
बर, कोण काय आहे का लक्षात कोण?
नाही नाही, अजून नाही.
अजून काही नागरिक आहेत? काय विकास झालाय साखरा सर्कल मध्ये? मुटकुळे साहेबांनी काय केलंय?
काय नाही केलं. मुकुटे साहेब येत नाही इकडे आमच्याकडे.
हं.
इलेक्शन झालं पाच वर्षापासून फक्त एक वेळेस आलेले आहेत.
हं, हं, हं.
हा.
बर.
आणि कसं आहे आता न- एक तर कर्ज माफ नाही, सोयाबीनला भाव नाही, काय नाही, कापसाला भाव नाही, शेतकरी काय करणार शेवटी?
बर.
हा.
बर.
समजा ते अतिवृष्टीमध्ये समजा खडून गेले राहणं.
बरं, तुमच्या भागात ऊस तोड कामगार आहेत का काही?
हा, लय भरपूर आहेत आमच्याकडे.
त्यांचे प्रश्न काय मार्गी लावले?
सत्तर टक्के. हा.
त्यांचे प्रश्न काय मार्गी लावले?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही मार्केट. हा.
बरं, ते येलदरी धरणातून डावा कालवा काढणं शक्य आहे असं लोक म्हणतात, पण मुटकुळे साहेबांनी दहा वर्ष सत्तेत असून सुद्धा काढू शकत बरं, काय फायदा झाला असता डावा कालवा काढला असता?
काहीच नाही, काहीच नाही केलं, काहीच नाही केलं. फायदा झाला ना शेतकऱ्यांचा फायदा झाला असतं, शेतामध्ये पाणी केलं असतं.
बर. बर.
हा, ते नदीला काय ते हे करणार होते ते पण कॅन्सल केलंय.
हम्म. हम्म.
हा हम्म.
मग यावेळेस काय ठरवलंय? काय मुटकुळे साहेबच काय नवीन पर्याय?
आता बघू आता इलेक्शन आल्यावर काय ते करू. हा हो. हा, शेतकऱ्याचा फायदा जर झाला तर अं, की देईल मतदान.
अं, काय
हा, शेतकऱ्याचा फायदाच नाही.
बर. बर.
आता भावाला किती सोयाबीनला चार हजार, त्याचा खर्च यायला किती सहा हजार सात हजार थैलीला.
बेनच भेटते त्याचं काहीतरी अं, जास्त दरात आणि सोयाबीन कमी भाव.
हो, आता खताला काय भाव चालू आहे आता?
हम्म. हो, हो.
हा, आणि सोयाबीनला काय भाव चालू आहे? हा, एकरी आम्हाला सात हजार सहा हजार नागेटी.
यावेळेस पर्याय पर्याय निवडणार आहात, बदल करणार आहात.
हा हा हा, नागेटी हे ते काढत समजा खर्च तर काहीच उरत नाही आम्हाला.
बर दादा, अं, थोडे अं, काय सांगाल मुटकुळे साहेबांनी काय विकास केलाय असं?
त्याने वीस को- कोटीचा बंगला बांधला, त्याने शेत घेतलं, सगळं त्याची ढेरी ताजी केली आणि आपलं जेवढं ग गरीब लो लोकसंख्या होती ती त्यानं
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
गरीब ठेवली का?
गरीबच ठेवली.
हा.
तेव्हा आम्हाला आता आमच्या याच्यात नसलाच पाहिजे.
बर, मग यावेळेस तुम्ही त्यांना काही निवडून देणार नाही?
नाही नाही, काहीच नाही.
बर, काय विकास झालाय तुमच्या गावात?
काहीच नाही, काहीच नाही. आ- आला कुंकड आणि गेला कुंकड. त्याला कोणी गावात कवडीचा मान पण देऊ शकत नाही कोणी आणि कोणी विचारत बी विचारू शकत नाही.
बर.
जत्राच्या वक्ती आला तर आ- आ- आला कुंकड आणि गेला कुंकड, त्याच्या संग एक माणूस कुत्रा बी का राहिला नाही संग. आणि कुंकड को कोण आलं आणि कुंकड गेलं का त्या त्याने विचारपूस पण नाही केली आणि कोणी विचारलं बी नाही.
बरं, यावेळेस मग त्यांनाच निवडून देणार का काही दुसरा पर्याय?
नाही, बदल काय करायचा आहे.
बदल करायचा आहे. काय काय पर्याय यावेळेस निवडलाय? तुमचे प्रश्न मार्गी लागलेत का?
सर, आमचा एकच प्रश्न आहे की जर शेतकऱ्याला जर हमी भाव भेटला.
याला बोलायला होता एक एकाच.
काय काय
तो आदिवासीच्या जीवावर निवडून आला ना, पण आदिवासी मध्ये धनगर घुसवायचं त्यांना लेटर.
साधा साधारणपणे पाहिले जर तर गावच्या पातळीवर हे ना कोणाचाच विकास झालेला नाही. कारण की ज्या गावामध्ये सुधारणा व्हायची, जिथं बेरोजगार काही असे म्हणजे शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांनी डिग्री हासिल केल्या पण त्यांच्यासाठी रोजगारच उपलब्ध नाही त्यांनी केला. कारण की आश्वासन देऊन हे रोजगार अ, म्हणजे त्याचे पोटं भरू शकणार नाही. एक तर शेतीचे कामे केल्याच्या नंतर त्यांच्याकडे भाव नाही, जो भाव पाहिजे तो भाव सुद्धा देत नाही आणि परत पूर्ण आश्वासन देतात की आम्ही हा भाव देऊ, ह्या देऊ, भाव देऊ, पण तरी काही होत नाही.
मग यावेळेस काय ठरवलंय तुम्ही बदल?
आम्ही यावेळेस विचार केला की जो आमचा गावचा विकास करेल त्यांनाच आम्ही निवडून देऊ.
हा. चाळीस ते पन्नास दिवसावर निवडणुका आहेत, विकास तर आता सध्या कोणी करणार नाही, पण तुम्हाला मतदान करावं लागणार आहे. तर काय मुटकुळे साहेबांना निवडून देणार आहात का काही नवीन पर्याय?
आमच्याकडे आतापर्यंत कोणीच आलेले नाही. जर आले आमच्याकडे, आम्ही पहिला प्रश्न त्यांना मांडू की बाबा आमच्या युवकांसाठी काय केले तुम्ही?
बर.
जर त्यां- त्यांच्यासाठी तुम्ही काही करत असतील तर आमचा स- पाठिंबा तुम्हाला सोबत राहील.
बर बर काय तुम्ही यु- सुशिक्षित बेरोजगार दिसत आहात, तुमच्यासाठी उद्योगधंदे उभारायला पाहिजे होते आमदारांनी, काय उभारलेत उद्योगधंदे आणि गावात काय विकास झालाय?
गावाचा तर विकासच नाही. उद्योगधंदे फक्त आश्वासन दिलं त्यानं, काय केलं नाही अजून.
बर.
गावात र- रस्ते नाहीत, पूर्ण रस्ते चिखल आहे, पानपेढी सगळा चिखल होते. म्हणजे आमचं गाव म्हणजे हेच नाही, काय सुधारणाच नाही गावामध्ये, कापडसिंग गावामध्ये.
अं, बरं, दुसरा विषय असा आहे की अ, नाल्या, रस्ते, पाणी काही गावात विकास झालाय?
काहीच नाही विकास झाला.
बर.
नाल्या नाही, रस्ते नाही, काहीच नाही.
मग आता अ, काही नवीन पर्याय शोधणार आहात का पुन्हा मुटकुळे साहेबांना?
नाही नाही, आम्ही नवीन पर्याय सुधारणार आहे.
बर.
हो.
बर, काय विकास केलाय मुटकुळे साहेबांनी? काय काय विकास केलाय? पाणी येते का प्यायला घरी?
आणि पाणी नाही.
रस्ते आहेत का?
नाही, काहीच काहीच.
लाईट येते का लाईट?
लाईट बी नाही.
मग काय केलंय आमदारांनी?
काहीच नाही केलं.
मग तुम्ही मतदान करून निवडून दिलं तुमच्या घरच्यांनी सगळ्यांनी?
मतदान ते
मग यावेळेस काय देणार आहेत की नाही निवडून पण?
नाही यावर्षी.
बर. बर. काय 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 विकास केलाय मुटकुळे साहेबांनी?
आतापर्यंत तर काहीच विकास झालेला नाही आमच्या गावचा, आमच्या गावचा पण नाही आणि शेजारील गावचा पण झालेला नाही.
बर. हम्म. हम्म.
अ, रोड तसेच आहेत गावामध्ये. एक तर पाण्याची म्हणजे खराब पाण्याची व्यवस्था नाही झालेली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, लाईट नाही. तसेच अं, अं, जे शिकलेले मुलं आहेत त्याच्यासाठी काही रोजगार नाही आणि अं, पावसाच्या पाण्यामुळे झालेले नुकसान त्याची आणखी तर काही.
तुम्ही काय करता, शेती करता का सध्या?
हो, शेती.
बरं, सा- शेती करतात तर येलदरी धरणातून एक डावा कालवा काढण्याचा निर्णय होता, पण दहा वर्ष सत्तेत असून त्यांनी काय काढला नाही.
नाही.
शेतीचं तुमचं सिंचनाखाली येत होती तुमची जमीन जी आहे, मग तो काढायला पाहिजे होता का?
हा, हा, काढायला पाहिजे होता. जर काढला असता तर खूप फायदा झाला असता शेतकऱ्याला, नवीन नवीन पिकं घेता आले असते, म्हणजे थोडंफार तर बेनिफिट भेटलंच असतं त्याच्यामधून.
हम्म, हम्म, हम्म.
पण ते नुसतं आश्वासनच दिलं ते ना.
बर, मग अं, गावात कधी आलते का मुटकुळे साहेब?
आणि परत कधी येऊन पडले नाही, कधीच नाही.
नाही. मग अं,
आले तरी एखाद्या उद्घाटना उद्घाटनासाठी येतात, हम्म.
हम्म.
जातात निघून.
मग काय ठरवलं यावेळेस, पुन्हा मुटकुळे साहेबांनाच निवडून द्यायचं का दुसरा पर्याय काही?
नाही, या यावेळेस नाही, नवीन आता.
नाही का? नवीन पर्याय. काय काय ठरवलं यावेळेस नवीन पर्याय?
नवीन पर्याय.
बरं, काय विकास केलाय?
कापडसिंगी गावात काहीच आतापर्यंत काहीच विकास झालेला नाही.
हम्म, हम्म.
त्यानं स्वतः आम्ही पैशानं लाईट लावली गावात आणि नाल्या नुसत्या त्या खंदून ठेवल्या, त्यात पाईप गाडले, त्यात अजून नळाला पाणी बी नाही.
बर बर, मग यावेळेस काही त्यांना संधी नाही?
हां, या वर्षी त्या संधी नाही.
बर, काय काय शे- शेतकऱ्यांचा विषय महत्वाचा होता. येलदरी धरणातून डावा काढ कालवा जर काढला असता आमदार साहेबांनी, मुटकुळे साहेबांनी, तर तुमचं जे क्षेत्र आहे शेतीचं ते सिंचन क्षेत्राखाली येत होतं, तुम्हाला वेगवेगळे पिकं घेता येत होते. ते काय केलं नाही दहा वर्ष सत्ता भो- सत्ता भोगून त्यांनी?
सर, डावा कालवा जर काढला असता तर आपल्या गावचे लोक कर्नाटक असे बाहेर अ, समजा लातूर बीड अशा रोडचे कामं करायला गेले नसते.
हम्म.
तसेच अ, शेतीचा जास्त फायदा झाला असता.
हम्म.
नवीन नवीन अ, नवीन नवीन पिकच अ, माहिती होत होती, नवीन पिकं घेता येत होती आपल्याला.
हम्म. हम्म.
आणि छोटं म्हणजे लहान लहान लेकर घेऊन देशावर जायची गरज पडली नसती.
हम्म.
तर आतापर्यंत आपल्या गावामध्ये काहीच विकास झाला नाही.
बरं, तुमच्या गावात विकास झाला नाही, पण हिंगोली विधानसभेत चर्चा आहे की मुटकुळे साहेबांनी वीस कोटीचा बंगला बांधलाय वगैरे.
वीस कोटीचा त्यानं बांधला असेल त्याला राहसाठी, पण आम्हाला कुठं काय आहे?
हा
आम्ही असे रोडवर खोपडे बांधून राहिलो ना, मग आम्हाला काहीच नाही ना आतापर्यंत.
हा हा मग आता कसं करणार?
आता आम्ही समजा मुटकुळे साहेबाला तर आम्ही काय हे देणारच नाही समजा.
नाही.
नाही.
बरं, अजून अजून काही नागरिक आहेत. काय विकास केला मुटकुळे साहेबांनी? मुटकुळे साहेबांनी काय विकास केला? काय विकास केला मुटकुळे साहेब?
काहीच नाही.
काहीच नाही केलं.
नाही.
काय गावात रस्ते, नाल्या, पाणी प्रश्न सोडवले?
नाही, सगळे चिखलात हिंडतायत गावातले.
चिखले झाले, कसे हाल होतात पावसाळ्यात तुमचे?
हो, सगळे चिखल. लहान टोंगळ्यात त्याला पाण्यात चालावं लागते गावात.
बर
घरात पाणी चाललंय लोकांच्या.
बर, सुशिक्षित बेरोजगार तरुण दिसत आहात तुम्ही, तुमच्यासाठी उद्योगधंदे उभारायला पाहिजे होते.
हा ना.
मग तुमचं कुटुंब चालत होतं.
हो ना.
मग काय झालं नाही?
काहीच नाही केलं त्यांनी.
करायला पाहिजे.
उद्योगधंदे बी नाही मानले, काहीच नाही.
मग यावेळेस काय ठरवलं?
ना आता दुसऱ्याला निवडून द्यायचं ठरवलं. हा.
नक्कीच आपण पाहू शकतो की विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी साखरा सर्कलमध्ये काही विकास केला नाही, अशाच प्रतिक्रिया आता अ, साखरा सर्कलच्या नागरिकांच्या येताना पाहायला मिळतात आणि येणाऱ्या काळात अ, मुटकुळे साहेबांना या साखरा सर्कलच्या जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे, हे मात्र हे मात्र तितकंच नक्की आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, वस- हिंगोली.